नांदेडहून या क्षणी एक मोठी आणि ऐतिहासिक बातमी समोर येते आहे. हिंदी चादर म्हणून ओळखले जाणारे सिख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागम वर्षानिमित्त महाराष्ट्रातील नांदेड शहरात आज एक भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पावन प्रसंगी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मुख्यमंत्री व खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार बालाजी कल्याणकर, जितेश अंतापूरकर, आनंदराव तिडके, श्री जया चव्हाण, पोहरादेवीचे महंत सुनील महाराज, बाबूसिंग महाराज, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि महापालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांच्यासह हजारो भाविकांनी श्री गुरु ग्रंथ साहिबजींचे पावन दर्शन घेतले. सकाळपासूनच मोदी मैदानात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. नांदेड शहरासह जिल्ह्यातील विविध भागातून आलेले भाविक पूर्ण शिस्त, शांतता आणि श्रद्धाभावाने दर्शनाचा लाभ घेत आहेत. भाविकांच्या सोयीसाठी आयोजकांच्या वतीने व्यापक आणि सुनियोजित व्यवस्था करण्यात आली आहे. स्वयंसेवक आणि सामाजिक संस्थांच्या सहकार्याने हा कार्यक्रम सुरळीतपणे सुरू आहे. भाविकांसाठी भव्य लंगरची व्यवस्था करण्यात आली असून मोठ्या संख्येने भाविक त्याचा लाभ घेत आहेत. तसेच गुरुद्वाऱ्यात अखंड कीर्तन सातत्याने सुरू आहे. या शहीदी समागमाच्या माध्यमातून श्री गुरु तेग बहादूर साहिबजींच्या त्याग, धर्मनिष्ठा आणि मानवतेच्या महान संदेशाची आठवण करून दिली जाते. हा कार्यक्रम समाजाला भाऊबंदकी, एकता आणि सद्भावनेचा सशक्त संदेश देतोय.